एका मुलीचा बाप त्या ठिकाणी याच्यासाठी शांत बसला की आपली मुलगी तिथून नांदतीये. आणि प्रत्येक आई वडील आपल्यावर एकच संस्कार देतात. माझ्या आईने मला जेव्हा सांगितलं की आज तू माझ्या घरातनं जातीये, तर तू जेव्हा परत येशील तेव्हा तुझी तिरडीच आली पाहिजे, तू एकटी नाही आली पाहिजे.
तर मंडळी, काल हर्षवर्धन जाधव यांच्या विभक्त पत्नी संजना जाधव ह्या भाषणाच्या दरम्यान रडल्या आणि हर्षवर्धन जाधवनी संजना जाधव यांच्याबद्दल ते आधी ऐका.
जय शिवराय. फार रडण्या पडण्याचे व्हिडिओ येत आहेत. काय तर म्हणे मी डोलीमध्ये बसणार नाही, माझ्या बापाला त्रास झाला वगैरे वगैरे. अरे डॉली, तू डोलीमध्ये बसवायचा विषय येतो कुठे आता? आणि मुळात एवढाच त्रास होत होता तर तुला होम मिनिस्टरचे कार्यक्रम आणि मला हार्ट अटॅक हे कशाबद्दल? आणि मुळात ही निवडणूक तुझ्या माझ्याबद्दल नाही स्वीटहार्ट, ही निवडणूक आहे कन्नड सोयगाव विधानसभा मतदारसंघाचा प्रतिनिधी निवडण्याची, ज्याचं तिकडे भेजा चालतो विधानसभेत. घरचं भांडण नाही आहे आणि घरचं राहिलं कुठे आता? तर विषय संपलाय. उगा आपलं रडायचं पडायचं, हे रडणं पडणं होम मिनिस्टर कार्यक्रम दाखवायला पाहिजे होतं कन्नडमध्ये. कसला आले नाटक हे? हे नाटकं बंद करा.
तर मंडळी, हे होते Harshvardhan Jadhav. डोली सजा के रखी है, अभी उनको तय करना है मायके जाना है या ससुराल जाना है, असा टोला मारत त्यांच्या विभक्त पत्नी संजना जाधव ज्या त्यांच्या विरोधात निवडणूक लढतात त्यांच्यावरती त्यांनी हे शाब्दिक बाण सोडले होते. आता डॉली, ही रडण्याची वेळ नाही, रडण्याची वेळ निघून गेली आहे डॉली, ही निवडणूक आहे स्वीटहार्ट, असं म्हणत त्यांनी पुन्हा एकदा त्यांच्या विभक्त पत्नी संजना जाधव ज्या त्यांच्या विरोधात निवडणूक लढतात त्यांचे कान टोचल्यात. आणि ते हे देखील म्हणाल्यात की फक्त रडारड करून काय होत नाही, विधानभवनामध्ये भेजा लागतो आणि तो भेजा घेऊन जावं लागतं, विनाकारण रडारड करण्यात काही तथ्य नाही, असं हर्षवर्धन जाधव यांनी म्हटलेलं आहे. आता हर्षवर्धन जाधव विरुद्ध संजना जाधव असा सामना कन्नडमध्ये बघायला मिळतोय. पण याआधी हर्षवर्धन जाधव यांच्या विभक्त पत्नी संजना जाधव यांची जी सभा पिशोरमध्ये झाली होती त्या सभेत त्यांनी त्यांच्या वडिलांबद्दल, त्यांच्या आईंबद्दल, हर्षवर्धन जाधव आपल्यासोबत कसे वागले, काय वागले या संदर्भात भर भाषणामध्ये घोषणा केली होती. आणि त्यानंतर महिला पुरुष यांच्या डोळ्यात अश्रू तरळले होते. त्यानंतर हर्षवर्धन जाधव यांनी दुसरा जो विवाह केला होता त्या दुसऱ्या विवाहातील त्या त्यांच्या विभक्त पत्नी ईशा झा यांचं देखील प्रत्युत्तर आलेलं होतं. राहिलं साहिलं त्यांचा मुलगा जो आहे आदित्य, त्याची देखील प्रतिक्रिया काल रात्री मिळाली आणि आता ही हर्षवर्धन जाधव यांची प्रतिक्रिया मिळाली आहे.
ऐकतो आहे की मतदारसंघात खूप रडापड चालू आहे, पण स्वीटहार्ट, ही रडण्याची वेळ निघून गेली आहे, ही निवडणूक आहे, असं म्हणत त्यांनी त्यांच्या विभक्त पत्नी संजना जाधव यांना हा खोचक टोला लगावलेला आहे. मंडळी, याबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया, तुमच्या कमेंट्स अवश्य नोंद करा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर शेअर जरूर करा. धन्यवाद.